नाही नाही.
काल व्हिडिओ टाकला मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल की बाबा काय गोष्टींचं म्हणजे खच्चीकरण होतं या करत्यात का होतंय ते माहीत नाही, पण होतं या. म्हणून मी काल शेवटच्या म्हणजे व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की बाबा मी जातो कुठंतरी बाहेर, जेणेकरून की बाबा साईड बिझनेस काहीतरी होईल. यूट्यूब तर आपलं चालू राहील, पण साईड बिझनेस काहीतरी करावं असं डोकं चाललं. तर ते व्हिडिओ आईवडिलांनी बघितला आणि आई वडील लगेच आले इथं. म्हणलं कुठं चाललाय, काय बोलतोय व्हिडिओमध्ये, का तसं येड्यावणी करतोय? म्हणलं मी येड्यावणी नाही करत, मला वेळ आणती म्हणजे भाग पाडताय तुम्ही येड्यावणी करायला. मी मुळात शहाणा आहे, पण तुम्ही मजबूर करताय मला. म्हणलं म्हणजे काय केलं काय म्हणलं तुला माहीत नाही का? त्यांनी जर व्हिडिओ तसा नसता टाकला की त्याला कुठं काय कशाचा छंद आहे, कुठं काय आहे, असंच करतोय तसंच करतोय, हा तर मी दुसरा व्हिडिओ बनवला असता का? त्याच्यावर प्रतिउत्तर दिलं असतं का? नाही ना. मग या अशा गोष्टी होत्या त्या. परत ती पाठीमागचं उकरून काढणं ही एकदा दोनदा ठीक आहे, सारखंच काढणं. आईला म्हणलं आई मला पण कुठंतरी मन आहे, कुठंतरी मला पण लेकरं बाळ आहे ती, आम्हाला वाईट वाटत असं असू दे, हाय की केली मदत माहीत आहे मग समजायला, मग सांगायचं नसतं म्हणलं. म्हणली मी त्याला सांगते की समजून की इथून पुढं त्याचं ते द्यायचं असलं तर काढत जाऊ नको म्हणून. आता म्हणले बाबा तुम्हीच एकामेकाला आहे, आमच्या पाठीमागं कसं व्हायचं, कसं जग जसं आता चलत आले तसंच होईल म्हणलं, आणि काय व्हायचं तेव्हा. वडील पण म्हणलं की नको त्याचं काय लय मनाव घेऊ, बोलला असेल तेवढं, तू थोरलाय, तुला कळतं, तू समजून घेत जा काय गोष्टी. म्हणलं समजून तर घेतोच आहे बाबा म्हणलं, पण म्हणलं काय गोष्टी मनाला लागतात म्हणलं, ते नाही बोलायला पाहिजेत. आई वडील म्हणलं कुठं सुद्धा जाऊ नको बघा, हे अशी करतात म्हणजे परत म्हणतात घरीच बसतो, साईड बिझनेस करायला पाहिजेत काहीतरी. आणि चाललो तर अशी आडवी पण येतात, म्हणतात कुठं चालला, कुठं जाऊ नको लेकरं बाळ सोडून. राधूला इथं शाळेला घातलेलं पहिलीपासनं, आता तिसरीला ओमला घातलेलं, इथं ओळखी पाळखी झालेल्या आहेत, रुटीन बसल्यानं कुठं चालणार म्हणतात. बरं आता दुसरी गोष्ट अशी की मी चाललो तर प्रियंकाला कर्मा नाही, ते म्हणते मला सोडून जायचं नाही, लेकरं सारखं पप्पा पप्पा करतात, ही पोरगी रडते बारकी दुर्गा राधू ओम,
गप की दुर्गा.
आणि म्हणते मला पण करमत नाही.
मग मी म्हणलं मग काय करायचं म्हणते. मग मी म्हणलं चल आपण तुला पण नेतो. नको म्हणते, इथंच राहायचं. ओके, हिला यायचं असली माया तर चल मग जाऊ आपण समधीच. नसलं यायचं हा इथंच आई वडील हाय तर समधी आहे ती, राधू पण शाळेत जाते. तर मग म्हणलं राहतो मी जातो. तसं पण नको म्हणते, म्हणजे मान्यच नाही काय. ए काय व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये करते, समजा ही करते, लाईटी वरती कुठं काय करते हा? तिथं बघ, तिथं बघ पुढं,
करते.
तिथं बघ पुढं, व्हिडिओ मध्ये बघ.
रडन तिला खेळू नका. आधीच रडते ती सारखं.
आंघोळ घातली आहे तिला.
नाही घातलं. घालायची.
व्हिडिओ बनवताना अशी करते, मध्ये मध्ये लाईटी वड कुठं काय कर ही कर डवच, गपच बसत नाही. मग हिला ते काय करायचं सांग, हिथंच सांग ह्यांच्या समोर.
हं?
काय करायचं सांग मोठ्याने.
कशाचं?
मी जातो बाहेर जॉबसाठी.
किती दिवस?
जॉब म्हणजे माझं जॉब काय माहिती आहे सांगतो तुम्हाला. तुम्ही म्हणता आता जॉब काय करणार, तसलं कुठं कंपनीत नाही काय नाही, असं हे असते मोठं मोठं शूटिंग असतंय. त्या शूटमध्ये त्यांचं शूट झालं एडिटिंग करायचं कॉम्प्युटरवर, ती जॉब असतोय. तिथं जायचं, त्यांची कन्सेप्ट स्क्रिप्ट लिहायची, त्याचं वेगळं पैसे असतात. परत त्याला डायरेक्शन करायचं, कास्टिंग करायचं. कास्टिंग म्हणजे त्यांचं शूट चालू असतं, कुठला रोल कोणाला कुठे शोभतोय, काय म्हातारा रोल कसा पाहिजे, साडी कुठली पाहिजे, ड्रेस कुठला, मेकअप कसा, त्याला डायरेक्शन म्हणतात. आणि कास्टिंग म्हणजे त्याचे कपडे, आणि डायरेक्शन म्हणजे सीन कसा घ्यायचा, कुठून लावायचा, कुठनं अँगल धरायचा, क्लोजअप फॉलो कसं करायचं, काय ह्या गोष्टी जी असतात त्याला डायरेक्शन म्हणतात. पाहिजे तसं स्क्रिप्टनुसार करून घेणे. आणि दुसरी गोष्ट एडिटिंगला बसायचं. एडिटिंगचे वेगळे पैसे असतात. आता एडिटिंग एका एपिसोडला 2500 ते 3000 असतात आणि ती एका दिवसात करतो मी. मग असं काम असते ते. म्हणजे तो वेब सिरीज कुठं काय असते, ॲक्टिंग केलेलं वेगळंच. असं मोठं मोठं शूट चालू असतात बाहेर प्रोफेशनल, त्या ठिकाणी जायचं. मग त्यातलं एक अर्धं तर काम आपल्याला सोपवतात, मग ते करायचं, त्याला म्हणतात जॉब. म्हणजे आपलं जे कलाक्षेत्र पहिल्यापासून आलं आहे, आपली जे ओळख आहे तेच करायचं, दुसरं आपल्या ह्याने होणार पण नाही.
कळलं का?
आम्हाला घेऊन चाला.
आता पुण्यामध्ये लय फॅन आहेत, लय असे मित्र आहेत, जेणेकरून डायरेक्ट सुपरवायझरचं काम देतात.
आम्हाला ठेवू नका तिथं.
डायरेक्ट कंपनीत आहे, 30-35 लेबर आहे, तेवढं हँडल करायचं. चांगला महिना पण आहे, पण नको आहे तसलं, आपल्याला जमणार पण नाही.
तिने पॅन्ट काढली.
आपलं जे क्षेत्र आहे तेच करायचं. ऑफिसला जायचं, ऑफिसला काम आहे, पोरांचं पेमेंट वगैरे काढायचं, तसला जॉब आहे.
दुर्गा तर राहतच नाही तुमच्याशिवाय. हाय ना?
मग एवढ्यापर्यंत ओळखी आहेत, पण ते नको. माझं जे क्षेत्र आहे तेच काम करायला मी बाहेर जातो म्हणलं तर हे म्हणते नको.
म्हणजे तुम्ही तिकडं जायचं, आम्हाला इथं ठेवायचा, तिथनं सामान हे करायचा, तिथनं पैसे चढायचा, त्यापेक्षा आम्हालाच घेऊन चला.
बरं मी
इथं आम्ही काय करायचं, ह्याच्या त्याच्या तोंडाकडे बघायचं का?
जा, राधू आली, राधू आली, दार उघड, दार उघड जा,
जा दीदी आले पण तो शाळेत आला. हॉलचं दार उघडच आहे, जा.
जा दार उघड जा, जा दिदी आली शाळेतून. हे कसं आहे, राधूची इथं शाळेत रूट बसलेले पोरं ही ती, आता समजा सेटल झालोय म्हणून ही या. दार उघड जा, जा.
ते दार उघडच आहे हॉलचं.
ही उघड की, ही पुन्हा उघड.
हॉलचं दार उघडच आहे की राधू.
कुठे या आली का राधू?
हॉलचं दार उघडच आहे बाळा.
ये इकडं चल.
कोणी लावलं? पप्पाने. तिनं पॅन्ट काढली.
आज सुट्टी होती काय गणवेशला?
नाही.
बुधवार होता आज.
युनिफॉर्म बुधवारची सुट्टी असते युनिफॉर्मला ह्याला माहिती आहे का?
बाळा पॅन्ट घे.
हो का?
काय करते आता ह्याच्यात?
आले. जायचं का राधा पप्पा संग?
कुठं?
पप्पा चाललं बाहेर कुठं कामाला.
कुठं?
तुला कुठली शाळा पाहिजे, ही का तिकडली? ती म्हणते मला ही शाळा पाहिजे, म्हणून मी आधी नको म्हणलं. ती म्हणते शाळेत सवय लागली.
मी बाहेर चाललोय जॉबसाठी, तुला यायचं का
कुठं?
लेकरं राहत नाहीत पोरं तुमच्याशिवाय.
बाहेर गावाला?
मला तुमच्यासोबत.
बघा
आ
तुमच्यासोबत यायचं. काय?
काय कशी करते. काय घे घे.
काय करायचं?
तुम्ही इथं थांबा.
पप्पाला नाही तर काम करा.
हे तर नको, जवळ तर नको, लांब जायचंय.
का? कशी बघते, कशी बघते बघा की.
हं? कोण काय करायचं राधू, जाऊ का मी?
राधे
नाही.
वामा तर तुमच्या शाळेत झोपत नाही, तुम्हाला माहिती. तिकडं किती का माणसं असं ना मग घरात
रातच उठतो पप्पा पप्पा करत मायापाशी येऊन झोप, मायापाशी येऊन झोपतो ते.
डायरेक्ट दारच उघडतो. झोपूस तर झोपतो माझ्यापाशी.
रातचं इंदारचं पोरगी रडते, उठते, पाणी मागते, ओम पाणी मागतो, पण हिला जाग येत नाही, झोपीत असते. मग लय पडदेस नाही उठतो, पोरांना पाणी देतो. हे त्यामुळं तुम्हाला सांगतो जा वाटत नाही, पण काय करता आता, घेतलाय निर्णय तर जाणारच आहे मी. आता कुणी का काय म्हणा.
बरोबर राधू, जाऊ का?
नको.
बरं चला आता राधू आली शाळेतून. हे बारकं किरडू तर काय इथंच असते, घरीच असते, ते जात नाही कुठं. आणि आता मी चाललो ओमला स्कूलमधनं आणायला.
किती वाजले? 12:30 वाजल्यात आताशे.
1ला सुटते त्याची. राधूची असते सकाळ 7 ते 12 आणि ओमची असते 10 ते 1.
होय. होय. जे काम तिकडं जाऊन करणार ते इथं नाही का भेटत कुठं तुम्हाला? इथं नाही का कुठं भेटत ते काम तुम्हाला? इथल्या इथं.
ती युट्यूबवर नसते ती वेबसिरीज.
मग
या पाचत्यात मोठं
दुसरं करा काहीतरी, का तेच करा म्हणून नेहमी.
दुसरं काय करते त्यात आपल्याला परवडेल का?
तुम्हाला सगळं येतं, काय पण करा येतं, पण करायचं कुणी?
10-20 हजारात परवडेल का आपल्याला? काय कमीत कमी महिन्याला 50-60 हजार आलं पाहिजे.
ह्यात तरी काय परवडतंय?
अंगावची कामं कराय, अंगावची कामं,
ह्यात पण बघूया गेलं तर किती पण कामं गावतात, किती पण काय पण असतंय.
मम्मी, जेवायचं.
आपली कामं शोभली पाहिजे ती करायची.
काम करताना काय नसतंय कुठलं केलं तरी. द्या मला हुडकून, मी पण करते एखादं काहीतरी. होय होय. खरंच करू लागते.
लेकरच बघतीस तुझं मोठं काम.
लेकरं काय करतात का? कधीतरी राधूसाठी लवकर उठावं लागतं. आवरले काम पटापट तर झालं. काय काय होतंय?
बरं मी जाऊ का नको कामाला बाहेर, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुमचं म्हणणं काय आहे ते मला कळवा, म्हणजे मला पुढला निर्णय घ्यायला जाऊ का नको, काय करावं मी. बरोबर बघू निर्णय काय घेतोय, तुमचं कमेंट वाचून मी निर्णय घेतो पुढला.